हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी दिवाली तुमचं मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलवरती. तर आमचा हा परतीचा प्रवास चालू झालेला आहे. तर आम्हाला गावाला जायला म्हणजे 6 तास लागतात आणि जर पनवेलला यायचं असतं तर 11 ते 12 तास असेच गेले असते प्रवासामध्ये. त्यामुळं आम्ही आता घरी जाणार आहे, म्हणजे साताऱ्याला, पाटणला जाणार आहे.
मुंबई 557 आहे.
तिथे नाईट करू आणि सकाळी मग रिटर्न निघू पनवेलला जाण्यासाठी. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
70, सावंतवाडी 13, कोल्हापूर 150. कोल्हापूर लय जवळ आहे.
आपण कोल्हापूरवरूनच चाललो आहे ना. आम्ही चाललोय गणपतीपुळ्याला. आमचा परतीचा प्रवास गोव्यावरनं चालू झालाय. आता आम्ही पोचले गणपतीपुळ्यामध्ये. 3 वाजले, 11:30 वाजता आम्ही निघालेलो तिथून. आता आम्ही किती एक तासामध्ये गणपतीपुळ्याला पोहोचू. नाही जाणार पाऊस. पाऊस पाऊस पावसाने अख्खी घाण करून टाकली, अख्खी घाण करून टाकली सगळी पावसाने सगळीकडे. फायनली आम्ही गणपतीपुळ्याला पोहोचलोय, पण ट्रॅफिक जास्त आणि पाऊस पण भरपूर आहे. पाऊस आम्ही जातो तिथे आम्हाला पाऊस भेटतोय.
सुट्टी दे पैसे. उतरल्यावर का?
पिता.
मला पण नसतं कुठे जा आडवं करत.
चला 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 चल भाऊ, जरा साईडला हो. ड्रायव्हर.
ट्रिपवरून परतीचा प्रवास आमचा चालू झाला, तरी पण पावसाने काही विश्रांती घेतलीच नव्हती. पण गणपतीपुळ्याला आम्ही इथे आलो, दर्शन वगैरे छान झालं, पण तिथे म्हणजे पाऊस थोडासा तेव्हा कमी झालेला आणि त्याच्यानंतर थोडा बंद झालेला असा पाऊस. मग त्यामुळे म्हटलं की मी तुला थोडंसं एन्जॉयमेंट म्हणून बाईक राईड करून घ्यावी. मग तिथे मागच्या बीचवरती, गणपतीपुळ्याच्या मागच्या बीचवरती ना समोरासमोर थोडीशी गर्दी होती, नंतरला पुढे थोडी गर्दी कमी झालेली होती. म्हणून तिथे मग म्हटलं राईड पण करून घ्यावी, तेवढी एन्जॉयमेंट होईल आणि मितूची पण थोडीशी मजा मस्ती होईल, कारण का प्रवास 2 दिवस परत आमचा प्रवास होणार होता. तर इकडे बघा बीच किती शांत असं वाटत होतं, वातावरण पावसाचं असल्यामुळं पण पण एकदम थंडावा होता तिथे.
बाईक रायडर, बाईक रायडर पुढे बसलेले आहे.
गर्दी किती आहे बघा.
ये करने का है, वो बाद में करेंगे. नहीं नहीं, वो नहीं रे, अभी मेरे को ये का है ना, वो रिटर्न भरने का है ना, 3 महीने से भरता है तो जीरो नील नील करके भर दूँ क्या?
नाही नाही, माझं म्हणणं काय.
छान असं दर्शन झालं आमचं गणपतीपुळ्यांचं, कारण का पाऊस जास्त असल्यामुळं ना लोक कमी होती थोडीशी, मग त्यामुळं गर्दी जास्त भेटली नाही आणि दर्शन पण खूप मस्त असं झालं. तर मस्त दर्शन वगैरे झालं आणि आम्ही आता निघालो आहे घरी. तर पाऊस आता थोडासा कमी झालेला, पण संध्याकाळ होत चाललेली, तर मला व्हिडिओ पुढे काही कंटिन्यू करता येणार नाही. आता अंधार पण लवकर होतो पाऊस असल्यामुळे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन देखील नक्की दाबा पुढच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. तोपर्यंत बाय बाय.